नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत. आजचा दिवस तुमचा शुभ जावो. महाराजांच्या कृपेने तुमच्या सगळ्या चांगल्या इच्छा स्वामी महाराजांना नक्की पूर्ण करो, हीच महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. आज आहे गुरुवार. माझ्या सगळ्या स्वामी भक्तांना शुभ शुभ गुरुवार. आजपासून कंप्लीट 15 दिवसांनी गुरुपौर्णिमा आहे. 10 जुलैला गुरुपौर्णिमा आहे. आपल्या सगळ्या स्वामी भक्तांसाठी, दत्तभक्तांसाठी अतिशय महत्त्वाचा दिवस. आणि ह्या वर्षीची माझी गुरुपौर्णिमा एकदम छान मला साजरी करायची आहे. आता दरवर्षी यथाशक्ती यथाभक्ती आपण साजरी करत असतो आणि महाराजांना ह्या गोष्टीचा कुठलाच लोभ नाही आहे. फक्त एक सेवेकरी म्हणून, एक भक्त म्हणून आपण महाराजांसाठी किती तत्पर आहोत. कारण संपूर्ण ब्रह्मांड ज्यांच्याकडे आहे, ज्यांचे चालक मालक पालक आहे ते, तर ते आपल्याकडनं कुठली अपेक्षा करणार आहे. पण तरी पण आपलं आपलं एक ढोबळ मन असतं की हा नाही, मला महाराजांना हे करायचं आहे, मला महाराजांना ते करायचं आहे, असं आपलं नेहमी डोक्यात असतं. आता सुरुवात मी करते महाराजांच्या वस्त्रापासून. तर नेहमी तुम्ही आधी बघितलं असेल की याच्या आधी मी असे काय म्हणतो ना, ब्लाऊज पीस सारखे पीस आणायची आणि महाराजांना ते वस्त्र म्हणून परिधान करायची. पण जसं मी ममताताईंचे व्हिडिओज बघायला लागले आणि मी त्यांचं बघायला लागले की एकदम छान पद्धतीने ते महाराजांचे वस्त्र शिवतात आणि एकदम माफक दरात विकतात की जेणेकरून आपल्यासारख्या सर्वसामान्य लोकांना त्याचा जास्त फायदा होईल. म्हणून म्हटलं चला, मी त्यांच्याकडनं काही खरेदी केली आहे जी मी तुम्हाला दाखवते आणि एक दोन वस्तू त्यांनी मला त्यांच्याकडनं पाठवल्या आहे. पण आता मी जी काही खरेदी केली ते तुम्हाला दाखवते. सगळ्यात आधी सुरुवात आहे महाराजांच्या वस्त्रापासून. तर ह्या वर्षी या पद्धतीचं महाराजांना वस्त्र घालणार आहे, पैठणीसारखं. छान दिसतंय ना? मी पाहिल्या पाहिल्या मला एवढं भारी वाटलं, म्हटलं खूप सुंदर येते. आणि सगळ्यांचं म्हणतो ना आन बान आणि शान असा हा सुंदर असा महाराजांचा फेटा जो मला खूप जास्त आवडला. आता माझ्याकडे मोठी मूर्ती आहे 1 फुटाची, मग त्याच्यामुळे मी हे घेतलं. तुमच्याकडे छोट्या मूर्त्या असेल तरीही तुम्ही ममताताईंशी संपर्क साधून तुम्ही त्यांच्याकडे कडनं वस्त्र घेऊ शकता. खूप लोकांनी, खूप महिलांनी हे वस्त्र घेतलं आहे त्यांच्याकडनं. तर आणि हा कुठला काही प्रमोशनल व्हिडिओ नाही आहे, आम्ही आमच्या पैशाने खरेदी केली आहे. पण हो, एक दोन वस्तू त्यांनी पाठवल्या आहे मला, ज्या मला आवडल्या, म्हटलं त्या आपण तुमच्यासोबत शेअर करूया. तर सगळ्यात आधी हे महाराजांचं वस्त्र फेटा तर खूपच सुंदर, एवढा भारी दिसतोय ना तो. तर इथून सुरुवात करूया. दुसरं मला खूप वर्षापासून घ्यायचं होतं ते म्हणजे ही माळ, मोत्यांची माळ, जी माझ्याकडे नव्हती बघा. तर ही मोत्यांची माळ का मला खूप आवडली, तर ही पण माळ मी त्यांच्याकडनं खरेदी केली आहे. तुम्हाला घ्यायची असेल तर तुम्ही घेऊ शकता. आता काय आहे ना, माझ्याकडे आधी सांगते, माझ्याकडे मोठी मूर्ती आहे आणि जर तुमच्याकडे छोटी असेल तर याच्यात अशी छोटंसं म्हणजे आता एवढंच की मणी हा थोडासा साईजने छोटा मिळेल, पण तुम्हाला ही माळसुद्धा ताईंकडनं मिळून जाईल. आता ह्या वस्त्राचे किती रुपये लागले तर मी संपूर्ण एक खट्टी त्यांना हिशोब दिला, कारण मी त्यांच्याकडनं कधी विचारत नाही की याचे किती त्याचे किती, कारण ती बाई खूप जास्त प्रामाणिक आहे आणि मला माहिती आहे ती काही जास्त पैसे घेणार नाही. आता अजून एक जे मला आवडलं, जे मी घेतलं ते म्हणजे महाराजांसाठी सिंहासन म्हणा किंवा अशी गादी म्हणा. आता मी हे खोलत नाही बरं का, कारण मला ना खूप आवडले ते आणि मला हे गुरुपौर्णिमेलाच खोलायचं आहे. पण काय होतं ना <coughs> सॉरी, तुमचं असं असतं की ताई तू आधी का नाही दाखवलं आम्हाला किंवा आधी का नाही सांगितलं. तर म्हटलं यार ह्या वस्तू जर खरेदी केल्या आहे तर नक्कीच तुमच्यापर्यंत पोहोचाव्या. आता माझी मूर्ती मोठी आहे म्हणून मी हे घेतलं. याच्यामध्ये ज्यांच्याकडे 4 इंचाची मूर्ती आहे, 6 इंचाची मूर्ती आहे, 3 इंचाची मूर्ती आहे, त्यांना त्यांच्या साईजने मिळेल. तर हे या पद्धतीने आहे बघा, दिसते का तुम्हाला? आणि मी म्हणजे त्याच्यात कलर पण होते, हिरवा होता, लाल होता, निळा होता वाटतं आणि नारंगी होता. तर म्हटलं मग महाराजांना नारंगी. तर हे मी घेतलं आहे, मला खूप जास्त आवडलं. इतकं भारी दिसणार आहे ना, म्हणजे ह्या वर्षीची गुरुपौर्णिमा माझ्यासाठी एकदम अशी छान मला करायची आहे. सुशोभीकरण करण्याचा प्रयत्न मी करणार आहे, माझ्या लेकराने जर करू दिलं तर. आणि का नाही करणार, करेलच. आणि ना एक पाहिलं होतं मी त्यांच्या स्टेटसला, त्यांनी हे बघा हे असं गुलाबांच्या पाकळ्यांमध्ये, म्हणजे ह्या कपड्याचा आहे बरं काय, कपडा आहे हा, आणि ह्या गुलाबांच्या पाकळ्या आहे बघा किती सुंदर दिसतंय. तर याच्यात महाराजांच्या पादुका ठेवणार आहे. तर हे पादुकांसाठी मी घेतलं आहे. मी जेव्हा हे बघितलं ना, म्हटलं महाराज म्हणजे खरं सांगते. आणि मेन म्हणजे ना खूप माफक दरात त्या गोष्टी विकता आणि त्या पण देता, मग ते महाराजांचे वस्त्र असो किंवा ह्या गोष्टी असो. तर मला आवडलं, म्हटलं की ह्या गोष्टी तुमच्यापर्यंत आल्याच पाहिजे. महाराज आहे करता करविता, याच्यातून कुठला काही फायदा व्हावा किंवा काहीतरी पैसे मिळावे असा कधीच हेतू नाही आहे. पण हो, तुमच्यापर्यंत जावं असा नक्कीच माझा हेतू आहे. तर हे कमळाचं छान आसन आहे ज्याच्यात मी महाराजांच्या पादुका ठेवणार आहे. आता माझ्याकडे जी माता लक्ष्मीची मूर्ती आहे तर त्याच्यासाठी किंवा श्रीयंत्र, आता कुंकुमार्चन करायचं, कुंकुमार्चन आवडती सेवा आहे माझी, तर कुंकुमार्चन करताना किंवा अगदी माता लक्ष्मीला तिथे विराजमान व्हावं. आता कमळात तर विराजमान करू शकत नाही, पण हे कमळाचं वस्त्र माझ्याकडे आलं आहे, तर इथे मी नक्कीच माता लक्ष्मीला विराजमान करणार आहे. आणि जेव्हा मी सेवा करेल नक्कीच तुमच्यासोबत शेअर करेल. तर हे पण छान आहे आणि हे महाराजांच्या पादुकांसाठी मी घेतलं आहे. कसं दिसतंय मला सांगा, खाली पडेल ते आता.
तर <clears throat> ह्या गोष्टी मी मागवल्या आहे माझ्या पैशांनी. आता त्यांनी ना मला एक पाठवलं. काय होतं ना, माझा आहे ना भाव असं असतं ना की मला डेकोरेशन करायला आवडतं, पण माझा बाळ मला ह्या गोष्टी करू देत नाही आणि माझा भर फक्त सेवेवर असतो की नाही, सेवा नाही चुकली पाहिजे. एखादी वस्तू महाराजांसमोर कमी ठेवली तरी चालेल, पण माझ्या सेवेत कुठलाही फरक नाही पडला पाहिजे. तर त्या बोलल्या की ताई हे तुमच्यासाठी आहे की तुम्हाला म्हणजे असं दिवा लावायची हौस असते आपल्याला, तर तुम्हाला ते शक्य नसेल तर तुम्ही हे तुमच्या म्हणजे बाळामुळे तुम्ही हे करू शकता. याच्यातही तुम्ही दीपप्रज्वलन करू शकता. त्यांनी मागे आणि त्यांच्याकडे खूप सुंदर आहे. मी अजून 2-3 घेतले आहे, तर हे तुम्हाला मी गुरुपौर्णिमेच्या दिवशी दाखवेल, कारण थोडं सिक्रेट आहे. पण हे खूप सुंदर आहे, त्यांनी मला पाठवलं आणि हे त्यांच्याकडनं आले बरं का मला. त्या बोलल्या की ताई, आणि त्यांनी माझ्या आरोहीला पण खूप सुंदर पर्स पाठवली आहे. बघा हे आहे की याच्या थ्रू म्हणजे बघा काय असतं ना, कधी कधी डेकोरेशन किंवा ठेवणं आपल्याला शक्य होत नाही, मग इथे तुम्ही कॅन्डल जरी ठेवले, आणि मी तुम्हाला वैयक्तिक सांगते मला देवासमोर कॅन्डल ठेवायला आवडत नाही, पण डेकोरेशन म्हणून मी नक्कीच या कॅन्डल ठेवू शकते. मग ते माझ्या हॉलमध्ये असो किंवा महाराजां म्हणजे रांगोळी वगैरे काढली तर तिथे मी इथे थोड्याशा कॅन्डल ठेवून करू शकते किंवा <coughs> पणती लावू शकते, असं तर मी करू शकते. पणती लावली तर मी अर्थात महाराजांसमोरच ठेवेल. असं काही आहे. ह्या गुरुपौर्णिमेचं नियोजन खूप चांगलं आहे आणि महाराजांनी साथ द्यावी हीच महाराजांना प्रार्थना आहे आणि ते देतील. पण थोडेफार आता म्हणतो ना की परीक्षा वगैरे बघण्याचा काळ चालू आहे, पण मला माहिती आहे ते आहे माझ्यासोबत. मी नक्कीच तुम्हाला अनुभव शेअर करेल, पण तो पण गुरुपौर्णिमेच्या दिवशी. आणि हे मी त्यांच्याकडनं विकत घेतलं आहे, मला खूप आवडलं होतं की आपण आपल्या दाराला लावू शकतो किंवा अगदी मुख्य दरवाजाच्या भिंतीला लावू शकतो. छोटासा खिळा ठोकला की असं आणि असे एक दोन आहे. आता ही आमच्या स्वामीने ना याचं हे तोडलंय, असे दोन आहे, तुम्हाला दाखवते मी. असं ते नेमकी स्वामीने घेतलं खेळायला आणि असं निघालंय ते, तर हे मी लावून घेते. आणि हे सुद्धा तर असं आहे ते, म्हणजे इथे नाही लावणार मी, बाहेरच्या भिंतीला. आपण अगदी सणवार जरी असलं तरीसुद्धा हे लावू शकतो. तर ह्या वस्तू मी खरेदी केल्या आहे. तुम्हाला पण घ्यायची असेल, काय कुठला बळजबरी नाही, पण तुम्हाला आवडला. आणि खरं सांगू काय, अगदी माफक दरात ताईंकडे ह्या सगळ्या गोष्टी मिळतात. आणि मला असं वाटतं की आपल्यासारख्या सर्वसामान्य माणसाला जर एवढ्या माफक दरात ह्या गोष्टी मिळतात तर का नको ना सांगायला. आणि हे तर बापरे, म्हणजे मला एवढं आवडले नाही. असं झालं की कधी गुरुपौर्णिमा येते आणि कधी मी महाराजांना इथे विराजमान करते. म्हणून मी काढलं पण नाही आहे, म्हटलं डायरेक्ट गुरुपौर्णिमेच्याच दिवशी काढू आपण. तर असं सगळं आहे. बघा, तुमची इच्छा असेल तर तुम्ही खरेदी करू शकता, पण वस्त्र तर पाहिजेलच. आणि मला आता बरेच वस्त्र झाले आहे, कारण बऱ्याच वस्त्र त्यांच्याकडनं घेतले आहे मी, जे तुम्हाला हळूहळू व्हिडिओमध्ये दिसतील. पण हे होतं म्हटलं की माझ्या राजाला काहीतरी छान, तर नक्कीच ते जगाचे चालक मालक पालक आहे, माझे मालक आहे ते, तर माझ्या मालकासाठी असं काहीतरी मला घ्यायचं होतं.
तर तुम्हाला पण आवडलं असेल तर, तुमची इच्छा असेल तर तुम्ही खरेदी करू शकता. असो, झालेली सेवा महाराजांच्या चरणी मी रुजू करते आणि आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. भेटूया परत अशाच एक नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.